धुळे जिल्हा ट्रक मालक असोसिएशन उत्तर महाराष्ट्र ट्रक ओनर्स असोसिएशन संघर्ष समितीच्या वतीने धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस येथे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांना टोल माफी संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. धुळे शहरातून वाहतुकीच्या माध्यमातून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिक धारकांना धुळे शहरापासून काही अंतरावर असलेल्या टोलमुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीच्या माध्यमातून व्यवसाय करताना फटका बसत असल्याचे म्हणत धुळेकरांना टोलपासून सूट देण्यात यावी या मागणीचे निवेदन पालकमंत्री जयकुमार रावल यांना देण्यात आले आहे. यावेळी हे निवेदन देताना मनोज राघवन, सुनील पाटील, दिनेश शर्मा, हरीश विभुते, मनोज पाटील, जितेंद्र भागवत, निलेश भलने, कमलेश खिवसरा, योगेश सागे, पारस जैन यांच्यासह धुळे जिल्हा ट्रक मालक असोसिएशन उत्तर महाराष्ट्र ट्रक ओनर्स असोसिएशन संघर्ष समिती धुळे संघटनेचे मोठ्या संख्येने पदाधिकारी व सदस्य उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले आहे.
आम्ही ट्रक व्यवसायामध्ये असताना आज धुळे जि- जिल्ह्याचे पालकमंत्री रावलसाहेब दौऱ्यावर असताना आम्ही त्यांना एक निवेदन दिलं. निवेदनात असं म्हटलेलं आहे, आम्ही सगळ्या धुळे रहिवासी जे लहान मोठ्या गाड्या वाप वापरत असतात आणि सतत रस्त्याने वापरत असताना टोल लागत असतो. पहिले आम्हाला टोल चौगीर, शिरपूर, धुळं, लळिंग असा टोल होतो. आता परत त्याला भर देण्यासाठी बोरवीचा टोल चालू झालेला आहे. त्याच्यानंतर जळगावकडे जाताना मुक्तीचा टोल चालू झालेला आहे. आणि आम्ही साहेबांना असं विनंती केली की धुळ्या जिल्ह्यात आमचा जे व्यवसाय आहे, म नव्वद टक्के लोकांमध्ये रोजगार जो आहे, वाहतुकीचा रोजगार आहे, त्याच्यापासून व्यापारी इतर सुद्धा आपला रोजगार कमवत असतात आणि या टोलच्या जास्तामुळे प्रत्येकाला त्रास होत आहे. तर आम्ही त्यांना विनंती केली की या या टोलमुक्तीपासून आम्हाला सगळ्यांना, म्हणजे फक्त गाडी मालकांना नाही, धुळ्याच्या रहिवासींना सुद्धा मुक्त मिळावं असे आम्ही एक आग्रहाचं निवेदन त्यांना दिलेलं आहे.